स्वराज्य शक्ती सेना जय हो, स्वराज्य शक्ती सेना जय हो, करुणा मुंडे जय हो. महाराष्ट्र सरकार हाय हाय चप्पल, महाराष्ट्र सरकार हाय हाय चप्पल, महाराष्ट्र सरकार हाय हाय. माझी चप्पल, माझी चप्पल, माझी चप्पल, माझी चप्पल, माझी चप्पल. इन्कलाब जिंदाबाद. महाराष्ट्र सरकार हाय हाय. स्वराज्य शक्ती सेना जय हो, स्वराज्य शक्ती सेना जय हो, करुणा मुंडे जय हो.
ताई, रणजित कासलेला आज किल्ला कोर्टात हजर केलं जाणार आहे. तुम्हाला वाटतंय का रणजित कासलेला अडकवण्याचा प्रयत्न होतो?
रणजित कासलेला 100% अडकावण्याचा प्रयत्न करत आहे, क्योंकि आज मोठे मोठे नेता मंत्र्यांवरती तो खुलासे करत आहे आणि आज ज्या ज्या लोकांचे नाव घेऊन पुरावे सकट तो आज जे आरोप करत आहे त्या सगळी गोष्टीची CBI चौकशी व्हायला पाहिजे, त्याच्यावरती काही कानूनी कारवाई व्हायला पाहिजे. तो सगळी गोष्टीवरती कारवाई काय होत नाही, पण परत परत बार बार रणजित कासलेवरती खोटे आरोप करून कोणत्याही गोष्टीवरती आरोप करून त्यांना जेलमध्ये टाकताय. तो महाराष्ट्र कुठे चाललाय? कोणी असं जरी आज या रणजित कासलेला कोणी जरी पाठिंबा नाही दिला तो पुढे कोणीही असा नाही, हा सत्याची बाजू घेणार नाही आणि कधीही तोंड उघडणार नाही की अरे नाही तो भेटत नाही, कोणी पाठीमागे बोलत नाही.
सत्याची बाजू घेणार
हे सगळी गोष्टी जसं मी होती, आज गेले 3 वर्ष मी एकटी लढत आहे, आज माझ्या पाठीमागे पण कोणी नाही होता, तरी पण मी लढली ना.
पण ह्या काही काही दिवसातच असं काय घडलं की रणजित कासलेला दिल्लीवरून अटक होते, मुंबईत आणलं जात आहे?
तेच तो आहे ना विचारणीय गोष्ट.
सांगा काय आहे नेमकं?
आज जे मी आज उघडत आहे, आज हे जे आहे ranjeet kasle जे बोलत आहे, जे सरसकट खुलासे करत आहे, त्या आज अपोजिशन लीडर जे विरोधी पक्ष नेते आहे, मंत्रिमंडळामध्ये बसलेले आहे, सामाजिक कार्यकर्ते, त्यांच्या काम आहे ये खुलासे करना, त्यांना पाठिंबा देना, पर कोणीही ये मुद्दा उचलत नाही. क्योंकि आज तुम्ही बघू शकता ranjeet kasle जे बोलत आहे ते सरसकट पुरावे सकट बोलत आहे, असं खाली बोलत नाही. आज ड्रग्सची गाडी सापडली, त्याच्यामध्ये आदिती तटकरेचा हे होता कार्ड, हे सगळं गोष्टी तो आज पुरावे सुद्धा बोलत आहे ना.
ranjeet kasle विशेषतः राष्ट्रवादीच्या नेत्यांसंदर्भात बोलत होता, Facebook लाईव्ह करत होता, हेच कारण वाटतंय का तुम्हाला अटकेमागं?
100% हेच कारण आहे की आज राष्ट्रवादीचे विरोधात बोलत आहे, आज मोठे मोठे नेता लोकांचा खुलासा करत आहे. आणि असंच नाही की सिर्फ नेता, जे जे पोलीस अधिकारी जे ज्या ज्या लोकांनी असं काहीतरी गुन्हा केलेला आहे त्यांच्या कार्यरत असताना त्यांचे पण खुलासे करत आहे. त्या सगळी गोष्टीची तुम्ही सखोल चौकशी करा. माझी CM साहेबकडून आणि आपला DG मॅडमकडून, राज्यपाल साहेबांचा पण मी टाईम मागितलेला आहे की मला बघायचं आहे की कुठेपर्यंत जायनंतर हे लोक न्याय देतील. तो हे सगळी गोष्टीचे खुलासे व्हायला पाहिजे, CBI चौकशी व्हायला पाहिजे. आणि त्याच्यामध्ये जरी ranjeet kasle असा वेग एलिगेशन करायला बघितलेला आपण, तो तुम्ही त्यांच्यावरती कारवाई करा.
ज्याप्रमाणे बीड प्रकरणात एकंदरीत सुरुवातीपासून ranjeet kasle हे टीका करताना पाहायला मिळतंय, ते प्रकरण आणि आताच राष्ट्रवादीच्या नेत्यांचं ड्रग प्रकरण एकंदरीत त्यांनी जे पुढे आणलंय, ही दोन कारणं प्रमुख आहेत. एकंदरीत ती वाल्मिक कराड पण कनेक्शन आहे यामध्ये.
वाल्मिक कराड तो मोठा कनेक्शन आहे याच्यामध्ये, क्योंकि आज तो देखो बघा ते जे ranjeet kasle आहे ना, ते एकदम सरळ सरळ बोलत आहे, नाही सरळ सरळ बोलत आहे.
मार्गी आहे.
जेलमध्ये ते अनुभव घेतला, ते सरळ सरळ बोलत आहे बाहेर निघून. मला माहीत होता की तो शांत बसणार नाही, क्योंकि जे खरा माणूस असतो ना तो शांत बसत नाही. जसे मी आहे, मला 2 वेळे जेलमध्ये टाकला, माझी बहिणीला टाकला, मी एकटी होती है ना, तो तरी पण माझ्या कोणत्याही पक्ष का कोणत्याही नेत्यांचा पाठिंबा नाही होता, तरी पण मी एकटी लढली. असंच आज ranjeet kasle आहे, तो एकटा आहे, तरी पण आज कोणत्याही व्यक्तीचा सपोर्ट नाही आहे, तरी पण तो लढणार आहे, मला माहीत होता. आणि असा जेलमध्ये परत परत टाकू नका, माझी हात जोडून विनंती आहे. त्यांच्या जे म्हणत आहे त्याच्यावरती कानूनी कारवाई करा, CBI चौकशी करा, नंतर जरी घोटाळा निघाला तर त्यांच्यावरती तुम्ही कारवाई करा.